हाय फ्रेंड्स, सर्वप्रथम सगळ्यांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. आज एकादशी असल्यामुळे आपण करणार आहोत उपवासाचे शाबुदाणे वडे. तुम्ही तसं तर सगळ्यांना येतीच ही रेसिपी, पण आज मी केली होती त्यामुळे रेसिपी दाखवते. त्यासाठी लागणारं साहित्य, इथं साबुदाणे घेतलेत पावशर, रात्री भिजवून ठेवले होते. त्यानंतर उकडलेले बटाटे 2 छोटे, हिरवी मिरची बारीक करून घेतले मिक्सरमध्ये, शेंगदाण्याचा कूट आणि मीठ चवीनुसार. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं साबुदाण्यामध्ये. बटाटा हाताने स्मॅश करून घ्यायचा आणि मग टाकायचा. आधी शेंगदाण्याचा कूट टाकलाय, नंतर बटाटा टाकायचा हाताने कुस्करून. त्यानंतर हिरवी मिरची वाटून घेतलेली आणि चवीनुसार मीठ. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. सगळं एकजीव झालं पाहिजे असं करायचं. 5 मिनटं मिक्स केलं की हा असा चांगला घट्ट गोळा होतो. त्यानंतर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये वडे थापून घ्यायचे. आता 5-6 वडे थापून घ्यायचे. हे झालेत वडे आपले थापून. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं वडे तळण्यासाठी. तेल छान गरम झालं की वडे सोडून घ्यायचे. दोन्ही बाजूनी छान वडे तळून घ्यायचे. छान गोल्डन कलर आला पाहिजे. तेल एकदा छान गरम झालं की नंतर गॅस मिडियम ठेवायचा, म्हणजे वडे आतून पण छान तळले जातात, कच्चे राहत नाही.
हे झालेत आपले वडे. दुसरे पण तसेच तळून घ्यायचे. हे पण झालेत आता वडे मस्त झालेले. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.